नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया रंगाने भरलेले ताट घेऊनच मंजिरीच्या घरी पोहोचलेला असतो. तेवढ्यात पाठीमागनं डंकी येतो आणि रायाला विचारू लागतो, अरे राया भाऊ कुठे चाललाय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे दिसत नाही का तुला, माझ्या हातात रंग आहे ना, तू काय डोक्यावर पडलाय का? रंग घेऊन चाललोय म्हटल्यानंतर रंगपंचमीच खेळणार. अरे मला मिस फायरला रंग लावायचा आहे. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, काय घरात जाऊन? तेव्हा राया म्हणू लागतो, हो रे, अरे तुला माहिती आहे माझा भाऊ जय आहे का, त्याने मला सांगितलंय जर मी मिस फायरला रंग लावला ना तर तो माझ्या आईचा पत्ता मला सांगेल आणि भाऊ म्हणून माझा स्वीकार करेल. त्यामुळे डंक्या चल पटकन, आपल्याला मिस फायरला रंग लावाच लागेल असे म्हणून दोघेही आतमध्ये लपत छपत चाललेले असतात. त्याच वेळेस इकडे आतमध्ये मंजिरी मात्र आता विठुरायासमोर रडत असते. आता लगेच ती विठुरायाच्या पायावरती काही गुलाबी रंग टाकते आणि विठुरायाच्या चेहऱ्यालाही थोडासा रंग लावते. आता मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, विठुराया अरे बघ मी तुला रंग लावला रे, आज रंगपंचमी, पण माझ्या आयुष्यात हा खूप कठीण दिवस आहे. कधी कधी असं वाटतं की हा दिवस कधी येऊ नये. खरंच या दिवसाचा मला खूप त्रास होतोय विठुराया. तेवढ्यात आता पाठीमागनं शशिकला काकू येते. आता शशिकला बघते तर मंजिरीने विठुरायाला रंग लावलेला असतो. आता ती भडकते आणि मंजिरीवरती ओरडतच म्हणू लागते, अगं ए मंजिरी, अगं स्वतःला रंग खेळायचे नाही असे म्हणती आणि इकडे देवाला रंग लावते, काय वेडेपणा आहे हा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ शशिकला काकू, हा माझा आणि माझ्या विठुरायामधला प्रश्न आहे, त्यामुळे तू नको यात पडू, मी माझ्या देवाला रंग लावते ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा म्हणजे स्वतःला रंग लावून घ्यायचा नाही, मग तर लय तिला भूतकाळ आठवतो आणि देवाला रंग लावताना काहीच नाही वाटत का? तेव्हा लगेच आता शशिकलाला मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, माझा भूतकाळ मला माहिती, त्यामुळे प्लीज तू मला काहीही म्हणू नको. तेवढ्यात आता पाठीमागनं जीजी येते आणि जीजी मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी काय चुकीचं बोलली काकू, सांग ना, अगं किती दिवस तू असा भूतकाळ धरून ठेवणार आहे? हे बघ भूतकाळ सोडून आता तुला भविष्यात पुढे जायला पाहिजे. त्यामुळे मंजिरी अगं दे की ते सगळं सोडून आणि खेळ ना रंगपंचमी, मलाही बरं वाटेल गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, भूतकाळात झालेल्या जखमा भरून निघल्या असतील ग, पण त्या ज्या जखमा झालेल्या आहेत ना ते घाव कधीही बरे होत नाही, ते घाव कधीच पुसत नाही जीजी. त्यामुळे तूच सांग जीजी, अगं तुला तुझा भूतकाळ म्हणजे तुझ्या या मुलीचा भूतकाळ तू विसरलीस का जीजी, सांग ना. जीजी मात्र गप्प बसते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तू भूतकाळ विसरू शकत नाही तेव्हा जे माझ्याबरोबर घडलं ते मी कसं विसरू शकते? त्यामुळे जीजी प्लीज मला आग्रह करू नको आणि मला रंग खेळायचेच नाही. त्यावर शशिकला म्हणू लागते, वाह हे भारी आपलं. इथे विठुरायाला रंग लावते स्वतःच्या हातनं आणि काय तर मी रंग खेळणार नाही, आणि जर तुला कोणी लावलाच रंग तर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शक्यच नाही आहे ते, मी कुणाकडूनही रंग लावून घेणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कुठपर्यंत रंग खेळणार नाही आम्हाला पण सांग की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत मी रंगपंचमी कधीही खेळणार नाही, मरेपर्यंत खेळणार नाही. आता मात्र लगेच रागातच मंजिरी तिथनं निघून जाते. त्याच वेळेस जीजीला मात्र वाईट वाटतं. तेव्हा जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी अगं तुझ्या आयुष्यात रंग आलेले बघून मलाही खूप बरं वाटेल गं, पण का तू भूतकाळ धरून बसली ना तेच कळत नाही. तेवढ्यात शशिकला आता जीजीला म्हणू लागते, जाऊबाई तुमच्या पोरीचं अवघड आहे बरं का, काय तर म्हणे मरेपर्यंत रंगच लावणार नाही, आणि जर ही कुठे बाहेर गेली आणि अचानक हिला कोणी रंग लावला तर अरे बापरे, ही तर जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घ्यायला लागली असंच वाटतंय मला, नक्की काहीतरी करेल अशाने. तेव्हा लगेच आता जाऊबाई म्हणजे जीजी आता शशिकलाकडे रागाने बघते. त्यावर शशिकला म्हणू लागते, आता माझ्याकडे कशाला रागाने बघताय, सत्य परिस्थिती सांगितली, उगाच तुमची पोरगी जीवाचं बरं वाईट करेल, उगाच माझ्याकडे खरं बोलल्यानंतर रागाने बघू नका, तुमच्या पोरीकडे बघा, असे म्हणून शशिकला तिथनं निघून जाते. तर आता रंगाचं ताट भरलेलं घेऊन इकडे लपत छपत राया आता आतमध्ये येत असतो. तेवढ्यात बाहेर शशिकला येते आणि रायाला आणि डंकीला म्हणू लागते, काय रे, अरे कुठे चाललाय तुम्ही आणि कुणाला रंग लावायचा आहे? तेव्हा लगेच राया लाजू लागतो आणि म्हणू लागतो, काकू मला तिला रंग लावायचा आहे हो, असं रंगात न्हावून टाकायचं आहे तिला. तेव्हा लगेच शशिकला तर मनोमनी खूपच खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हा राया त्याच्या मैत्रिणीला मिस फायरला रंग लावायला आलाय तर, अरे बापरे, ही तर चालून संधी आली, जर खरंच या रायाने मंजिरीला रंग लावला तर अरे बापरे खूपच धमाका होईल, खूप मजाच मजा येईल बघायला, त्यामुळे मला या रायाची मदत करावीच लागेल. तेवढ्यात आता लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, असं आहे का, अरे पण तुला एक सांगू डंकी, एक प्रॉब्लेम झालाय. तेव्हा डंकी आणि राया म्हणू लागतात, अरे काय प्रॉब्लेम झाला काकू, सांग पटकन काय झालंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे आमची मंजिरी खूप हट्टी, अरे तिने स्पर्धा ठेवली, तिने खडसावून सांगितले मला या जगात कोणीही रंग लावू शकत नाही आणि मी कुणाकडूनही रंग लावून घेणार नाही, त्यामुळे स्पर्धा ठेवली रे, ती ही स्पर्धा हरणार की नाही असं वाटतंय रे. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, काकू आमचा रायाभाऊ स्पर्धा कधीही हारत नाही आणि एकदा का तो स्पर्धेत उतरला की जिंकूनच बाहेर येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो काकू तुम्ही काळजी करू नका, आता तर मी मिस फायरला रंग लावणार आणि ही स्पर्धा जिंकणारच, असे म्हणून आता लगेच शशिकला म्हणू लागते, हो ना, मग इथे काय उभा राहिला आहे, चल आतमध्ये जा पटकन, तुझी मिस फायर तिकडेच आहे. तेव्हा लगेच राया तर ते ताट घेऊन आतमध्ये जाणार, ते शशिकला म्हणू लागते, अरे राया, अरे डोक्यावर पडलाय का, इकडनं कुठे आतमध्ये जातोय? आणि हे बघ राया, एक गोष्ट लक्षात ठेव, मंजिरीने स्पर्धा ठेवली याचा अर्थ ती काही करू शकते, तू जर रंग घेऊन गेला असा तिच्यासमोर तर ती मोठाले डोळे करून म्हणेल, राया मला रंग लावायचा नाही. मग तू थांबशील, मग तू स्पर्धा हरशील, पण तू लक्षात ठेव, ही स्पर्धा आहे, तुला जिंकायची बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, हो काकू, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणार. असे म्हणून तो आतमध्ये जाणार. ते शशिकला म्हणू लागते, अरे इकडनं कुठे जातोय, इकडनं तिला समजायचं की नाही लगेच, तू पाठीमागच्या दरवाजाने ये, जा पटकन, मी तिकडनं दरवाजा उघडते. आता लगेच डंकी आणि राया दोघेही रंग घेऊन पाठीमागच्या दरवाजाने आतमध्ये येणार असतात. तेवढा तिकडे शशिकला मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, वा राया, आता तर खरंच खूप मजा येणार आहे, चला चला मंजिरीला रंगात भिजलेलं बघायला खूप मजा येईल, चला पटकन. असे म्हणून ती आतमध्ये येते. त्याच वेळेस इकडे आता राया पाठीमागच्या दरवाजाजवळ येतो आणि दरवाजा ठोठू लागतो. तेव्हा तो डंकीला म्हणत असतो, अरे डंक्या, ही काकू दरवाजा उघडेल की नाही आतमधनं, अजून कशी आली नाही? त्याच वेळेस दरवाजा उघडतो, पण मात्र दरवाजात आलेली असते ती ईशा. समोरच आता ईशाला बघताच रायाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, आता ही ईशा कशाला आली डोकं खायला. त्याच वेळेस ईशा म्हणू लागते, राया तू आलास, तू मला रंग लावायला आलाय. राया खरंच तुझ्या रंगात रंगून जायला मला खूप आवडेल राया. खरं तर तुला सांगू राया, तू रोज माझ्या स्वप्नात येत असतो, पण आज तू खरोखर मला रंग लावायला आलाय. अरे बापरे, खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा राया म्हणू लागते, ए डंक्या, हिला काय झालंय रे, असं का वागते ही पोरगी ना, कळतच नाहीये. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, राया अरे लाव की मला रंग. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ ईशा, बाजूला हो, मला तुझ्या ताईला मिस फायरला रंग लावायचा आहे, पटकन बाजूला हो. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही राया, आधी तुला मला रंग लावावाच लागेल. तेव्हा लगेच आता ईशा पटकन रायाचा हात पकडते आणि रंगात बुडवते आणि आता स्वतःच रायाच्या हाताने रंग लावू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, लावला ना आता, मग आता जाऊ दे मला प्लीज. त्याच वेळेस आता लगेच ईशा म्हणू लागते, नाही नाही राया, असं कसं, अरे तू रंग लावलाय मला, पण मलाही तुला रंग लावायचा आहे ना. आता ईशाही रायाला रंग लावते. तेव्हा डंकी तर डोक्याला हात लावतो, आता या मुलीचं काय करावं, कसं हिला इथनं बाजूला करावं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ ईशा, आम्हाला मिस फायरला रंग लावायचा आहे, त्यामुळे प्लीज ती आतमध्ये आहे का? तेव्हा ईशा म्हणू लागते, हो हो राया, ती आतमध्येच आहे, थांब मी तिला बोलावते. असे म्हणून ईशा तर जोरदार दिवशी मंजिरीला आवाज देते. त्याच वेळेस राया पटकन आता ईशाचं तोंड बंद करतो आणि म्हणू लागतो, गे बाई, अगं तुला समजत नाही का, अगं बोलवायचं नाही आहे तिला, आम्हाला गुपचूप जाऊन रंग लावायचा आहे. आता रायाने ईशाचं तोंड बंद केल्यामुळे रायाच्या हातात जो काही रंग असतो तो सगळा ईशाच्या तोंडावरती लागलेला असतो. तेव्हा ईशा म्हणू लागते, सॉरी या राया. आता राया आणि डंकी दोघेही आतमध्ये जातात. तर आता शशिकला आणि मंजिरी दोघेही हॉलमध्येच बसलेले असतात.
मंजिरी इथे कपड्यांच्या घड्या घालत असते, तर शशिकला आता रायाला आणि डंकीला खुणवत असते. तुम्ही लवकरात लवकर मंजिरीच्या पाठीमागनं या, असे हात करून ती खुणवाखुणवी करत असते. राया मात्र पडद्याच्या आत लपून आता मंजिरीकडे डोकावून बघू लागतो आणि हळूच आता मंजिरीला रंग लावण्यासाठी येणार, तेच लगेच आता मंजिरीचं लक्ष शशिकला काकूकडे जातं. ती आता हातांनी खुणवा खुणव करत असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं काकू काय चालू आहे, असं काय करते तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कुठे काय, अगं ते हाताला मुंग्या आल्या होत्या ना म्हणून असं करत होते मी, कुठे काय कुठे काहीच नाही. तेवढ्यात आता राया पटकन पुन्हा पडद्यामागे लपून बसतो. त्याच वेळेस आता मंजिरी ते कपडे घेऊन आतमध्ये जाणार, तेच लगेच शशिकला तिला थांबवते आणि मला लागते, मंजिरी अगं तुला ते काय म्हणायचं होतं मी, असं बोलण्यात गुंग करत असते. तेवढ्यात मंजिरी म्हणू लागते, काय झालं काकू, आता लवकर सांगशील का, मला आतमध्ये जायचे. तेवढ्यात पाठीमागनं लगेच राया आणि डंकी रंग घेऊन येतात. मंजिरी आता वळून बघते तर राया आणि डंकी आलेले असतात. राया आणि डंकी पटकन आपल्या हातात जे रंग असतात ते पाठीमागे लपवतात. तेवढ्यात आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, कुठे काय मिस फायर, काहीच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरं खरं सांग काय चालू आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, ते मिस फायर रंगपंचमी खेळायची होती ना. त्यावर मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुला रंगपंचमी खेळायची असेल तर तू बाहेर जाऊन खेळ, इथे घरात अजिबात चालणार नाही. आणि हे बघ मी आत्ताच घर साफ केलं, इथे जर पुन्हा घाण झाली तर जीजी खूप ओरडेल, त्यामुळे राया जा पटकन बाहेर. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुला नाही यायचं का रंग खेळायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मी रंग खेळायला येणार नाही म्हणजे नाही, तुला खेळायचं असेल तर तू बाहेर जाऊन खेळ. आता असे दरडूनच मंजिरीने रायाला सांगितलेले असते. तेव्हा लगेच राया आणि डंकी दोघे इकडे बाहेर येतात. तर आता डंकी म्हणू लागतो, राया भाऊ आपला प्लॅन तर फ्लॉप झाला, आता काय करायचं? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही डंक्या, अशी हार मानून जमणार नाही, आपल्याला काय बी करून ही स्पर्धा जिंकायची बरं का. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, पण रायभाऊ कशी, अरे मिस फायर तर घराच्या बाहेरच यायला तयार नाही आहे. त्यावर राया म्हणू लागतो, काही असू दे, आपल्याला ही स्पर्धा जिंकायची म्हणजे जिंकायची. अरे माझा भाऊ मला मिळेल आणि माझ्या आईचाही पत्ता मला मिळेल, त्यामुळे मला जयच्या सांगण्यानुसार मिस फायरला रंगात चिंब भिजावंच लागेल. त्याच वेळेस आता लगेच राया आणि डंकी दोघे मिळून एक आयडिया करतात. राया आता मंजिरीच्या घराच्या बाहेर दरवाजालाच एक तिथे वरती बादली लावतो. त्या बादलीत आता राया आणि डंकीने सगळे रंग मिसळलेले असतात, पूर्ण रंगाचं पाणीच केलेलं असतं. आता लगेच ते दोघेही ती बादलीवर लटकवतात आणि त्याची जी दोरी असते ना ती दरवाजाला बांधायची असा प्लॅन असतो. तेवढ्यात आता जीजी येते आणि म्हणू लागते, अरे राया अरे काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो मी सापळा रचतोय सापळा, अहो मंजिरीला रंगात भिजवायचंय ना, तिने पण केलाय ना, ती रंगपंचमी खेळणार नाहीये ना. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र रायाकडे रागानेच बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अरे ते सगळं ठीक आहे पण ही बादली का लावतोय तिकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, अहो जीजी कसं आहे माहिती आहे ना, मंजिरीने ठरवलंय ना ती रंग लावणार नाहीये म्हटल्यानंतर म्हणून हा सापळा केलाय मी. आता बघा ती आतमध्ये ना, मग दरवाजा लावून घेऊया आपण आणि हा कासरा जो आहे ना तो दरवाजाला बांधूया आणि मग मी मंजिरीला आवाज देईल, मग मंजिरी धावतच बाहेर येईल आणि एकदा का तिने हा दरवाजा उघडला की ती रंगात चिंब होऊन जाईल, मस्तही वाटेल ना, खरंच रंगपंचमी खेळेल ना मिस फायर. तेव्हा जीजी मनाशीच म्हणू लागते, राया तुझ्यामुळे कसं का ना माझ्या पोरीच्या आयुष्यात रंग जर आले तर ते मला नक्की आवडेल. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अहो जीजी मग तुम्ही इकडे काय करताय, जा की आतमध्ये जा पटकन, मिस फायर येईल इकडे, जा बरं तुम्ही. आता जीजी लगेच आतमध्ये जाते. राया तर दरवाजा बंद करून त्याला ती दोर बांधतो. त्याच वेळेस आता लगेच राया आणि डंकी खिडकीच्या आड लपून बसतात. शशिकलाही लपून बसलेली असते. तेवढ्यात आता राया लगेच मंजिरीला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र मंजिरीचा फोन काही लागतच नाही, ती उचलतच नसते. तेव्हा जीजी आता मंजिरी कधी येईल आणि कधी रंगाने भिजेल याची वाट बघत असते. त्याच वेळेस आता राया शशिकला काकूला खुणवतो आणि म्हणू लागतो, अगं ये काकू काहीतरी कर ना, तिचा फोन लागत नाहीये, ती उचलत नाहीये, काहीतरी कर. तेव्हा लगेच शशिकला तर जोरजोरात ओरडू लागते, मंजिरी मंजिरी लवकर बाहेर ये, बघ इकडे काय झालंय. आता जोरजोरात शशिकला काकूचा आवाज येत असल्यामुळे मंजिरी धावतच वरतून खाली निघालेली असते. रायाने ठरल्याप्रमाणे आता सगळा सापळा झालेला असतो. आता अंजिरी बरोबर दार उघडेल आणि रंगाने भिजेल, पण ऐनवेळेस आता नानामध्ये आलेले असतात. आता नाना पटकन मंजिरीच्या आधी येऊन दरवाजा उघडतात. दरवाजा उघडताच नानांच्या अंगावरती आता ती रंगाची पूर्ण बादलीच सांडलेली असते. नाना आता रंगाने पूर्ण भिजून जातात. तेव्हा राया मात्र रागवतो आणि डंक्याला म्हणू लागतो, अरे डंक्या, अरे हे म्हातारं काय कशाला कडमडलं मध्ये, मला ना हेच कळत नाही. शशिकला मात्र आता रागानेच म्हणू लागते, भाऊजी कशाला आला तुम्ही मध्ये, अहो ती मंजिरी अशी चिंब भिजली असते ना तर खूप मजा आली असते. तेवढ्यात मात्र आता पाठीमागनं मंजिरी येते. आता नानांना असं ओलं चिंब रंगाने भिजलेलं बघून मंजिरीला मात्र खूपच हसू येतं. ती जोरजोरात मन मोकळेपणाने हसत असते. आता मात्र आपल्या मंजूला एवढं हसताना बघून नानांनाही खूपच बरं वाटतं. तेव्हा आता जीजी मात्र जोरजोरात हसत असते. त्याच वेळेस आता रायाचा प्लॅन मात्र फ्लॉप झालेला असतो. तेव्हा लगेच इकडे राया पुन्हा डंकीला म्हणू लागतो, डंक्या आता काय करायचं रे, दोन प्लॅन फेल झाले, आता कसं आपण मिस फायरला रंग लावणार. तेवढ्यात आता पाठीमागनं शशिकला येते आणि म्हणू लागते, काय मग राया प्लॅन फ्लॉप झाला ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना काकू, पण कसं आहे तुला माहिती आहे, माझा भाऊ जय आहे ना, त्यांनी सांगितलं आहे मिस फायरला जर रंग लावला नाही ना तर तो माझा भाऊ म्हणून कधीच स्वीकार करणार नाही आणि माझ्या आईचाही पत्ता सांगणार नाही, त्यामुळे मला काय बी करून मिस फायरला रंग लावावाच लागेल. आता हे सगळं बोलणं ईशाने ऐकलेलं असतं. तेव्हा ईशा म्हणू लागते, मला हे मंजिरी ताईला सांगावंच लागेल, असे म्हणून ती मंजिरीकडे निघालेली असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया अरे तू जे प्लॅन करतो ना ते फ्लॉपच जातात, एक काम कर, मी सांगते ना तो प्लॅन कर तू, बघ तू नक्की यशस्वी होशील. तेव्हा राया म्हणू लागतो, काय? अगं पण काकू, माझ्या डोक्यात एक आयडिया आली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुझी आयडिया राहू दे तुझ्याजवळच, काही कामाची नाही, मी सांगते ना तसं कर. लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे काकू, सांग मग. आता काकू लगेच रायाच्या कानामध्ये तो प्लॅन सांगू लागते. तेव्हा राया मात्र खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे वा डंक्या, काकूने काय जबरदस्त प्लॅन केलाय ना. तेव्हा डंकी म्हणू लागतो, काय करायचंय मग आता रायभाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, दाखव फुगे दाखव इकडे. तेव्हा डंकी म्हणू लागतो, अरे रायभाऊ, आपल्याला रंग लावायचे, तू फुगे का खेळत बसणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे ते फुगे नाही, अरे रंग खेळण्यासाठी फुगे दे इकडे. आता लगेच पिचकाऱ्या काही फुगे इथे डंकी रायाच्या हातात देतो. त्याच वेळेस आता राया नळाजवळ जातो आणि लगेच त्या पाण्याने ते फुगे भरू लागतो. तेवढ्यात लगेच आता काकू म्हणू लागते, कशी वाटली राया आयडिया, भारी की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, काकू आयडिया भारी, पण त्यासाठी आपल्याला मिस फायरला बाहेर बोलवावं लागेल. ती जर बाहेर आली तरच आपण हे फुगे तिला मारू शकतो ना, तरच आपण तिला ओलं चिंब भिजवू शकतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काळजी करू नको, मी मंजिरीला बरोबर बाहेर घेऊन येते. आता असा प्लॅन इथे राया आणि शशिकलाने मिळून ठरवलेला असतो. शशिकलाला कधी मंजिरीला रंग लावेल आणि कधी मोठा तमाशा होईल याची ती वाटच बघून असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने आता मिस फायरला रंग लावलेला असतो. तर आता जयच्या सांगण्यानुसार राया आणि मंजिरी दोघेही जयला म्हणू लागतात, जय, आता रायाच्या आईचा पत्ता तुला सांगावाच लागेल, आता रायाने तर मला रंगही लावला. जय मात्र खूपच रागवतो आणि मनाशीच म्हणू लागतो, हे कसं शक्य आहे, या मंजिरीला तर रंग लावूनच घ्यायचा नव्हता ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही सांगणार, चल निघ. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय तू असंच करणार आहे हे मी रायाला आधीच सांगितलं होतं, कारण तू काय लायकीचं आहे ना हे मला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच आता जय मात्र मंजिरीवरती ओरडणार, तीच राया लगेच जयवरती ओरडतो आणि म्हणू लागते, ए बाजूला हो, मी किती वेळा तुला भाऊ भाऊ करून डोक्यावरती मिरवतोय, पण नाही, तू तुझी लायकी सोडायला तयारच नाही आहे. त्यामुळे मिस फायर सांगितते ना तशी तुझी लायकीच नाही आहे भाऊ होण्याची. त्यामुळे आता लवकरात लवकर मला माझ्या आईचा पत्ता सांग, नाहीतर. तेव्हा लगेच मंजिरी काळा रंग हातात घेते आणि म्हणू लागते, राया जर आता याने तुझ्या आईचा पत्ता नाही सांगितला ना तर हा काळा रंग याच्या चेहऱ्यावरती फासून अख्ख्या गावासमोर याची काळी करकुतं घेऊन यायची. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही तो काळा रंग हातात घेतात आणि जयच्या चेहऱ्याला लावू लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.